साग्रसंगीत स्वयंपाक म्हणजे भाजी, आमटी हे करायचं काही काही वेळेला कंटाळा येतो. अशा वेळेला एखादी भाजी आणि मस्त साधा भात केला तरी सुद्धा पोटभरीचं जेवण होतं. आज आपण आंबट चुक्याची भाजी, साधा भात आणि असा साधा सोपा मेनू बघणार आहोत. पोळ्या बिळ्या काही करणार नाही. कसं करायचं ते बघण्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात मग. तर आंबट चुक्याची भाजी करताना आपण हा आंबट चुका विकत आणलाय. ही अशी पानं असतात बरं का आंबट चुक्याची. आंबट चुका हा आंबट असतो म्हणून त्याला आंबट चुका म्हणतात. अळूची भाजी करताना सुद्धा आंबट चुक्याच्या पानाचा वापर आवर्जून केला जातो. आता काही काहीला ही अशी किडकी असतात, मग अशा वेळेला बघायचं इथे नेहमी आंबट चुका किंवा कुठल्याच्या या मधल्या भागावर अळी असते, त्यामुळे ते नेहमी बघावं. जर समजा किडकी असेल तर याच्यात काही अळी वगैरे नाहीये, त्यामुळे हा एवढा भाग काढून जर मी घेतला आणि वापरली भाजी तरी सुद्धा चालू शकते. पण पावसाळ्यात मात्र दोनदा तीनदा ही भाजी स्वच्छ धुवून टॉवेलवर पसरून ठेवावी आणि नंतर चिरायला घ्यावी, कारण याच्यामध्ये माती पावसाळ्यामध्ये जास्त असते. तर चला आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊयात आणि चिरून घेऊयात. आता ही आंबट चुका आपण स्वच्छ दोनदा तीनदा पाण्यात खळखळून धुवून घेतली आणि चिरून घेतली. आता पुढची कृती काय करायची ते आपण बघूया. साधारण आपले 2 वाट्या आंबट चुका आहे, त्याच्याकरता 2 वाट्या पाणी आपण उकळत टाकलंय, त्याच्यात आपण ही चिरलेला आंबट चुका घालणार आहोत. आता ही आंबट चुक्याची भाजी आपण झाकण ठेवूयात आणि छान मऊ शिजवून घेऊयात बरं का. ज्यावेळेला आपण वरण भाताचा कुकर लावला त्यावेळेला जरी आंबट चुक्याची भाजी आपण तिथे वरती एखाद्या लहान डब्यात ठेवली आणि शिजवून घेतली तरी सुद्धा चालू शकते. पण आज आपण ही वेगळी शिजवून दाखवणार आहोत. ह्या भाजीचा रंग बदलतो बरं का, ते दाखवायचं होतं मला म्हणून मी ही वेगळी शिजत टाकली आणि शिजायला सुद्धा फार वेळ लागतो असं नाहीये बरं का. आणि आंबट चुक्याची भाजी करताना समजा एक मुठभर याच्यामध्ये पालक टाकला तरी सुद्धा ती छान भाजी मिळून येते आणि त्याची चव सुद्धा चांगली येते. हे पाहे की नाही, तुम्हाला दिसत असेल की भाजीचा रंग आता हळूहळू बदलायला लागला. आपली भाजी चांगली उकळली गेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात बरं का, आणि त्याच्यातलं पाणी पाणी जे आहे ते काढून घेऊयात. भाजी शिजून अगदी कमी झालेली आहे. त्याच्यात आपण 1 टीस्पून आपण याच्यात डाळीचं पीठ घातलंय, आणखीन थोडंसं घालूयात.
साधारण 1 टेबलस्पून आपण याच्यात डाळीचं पीठ घेतलंय आणि हे आता भाजी आपण चांगली घोटून घेणार आहोत. जितकी भाजी आपली छान घोटली जाईल ना तितकी छान आपल्या भाजीला चव येईल. तुमच्या लक्षात येत असेल भाजी छान मिळून आली आहे, कारण आंबट चुका छान शिजला गेला. आणि भाजी गरम असतानाच जर आपण घोटून घेतली ना तर तिला छान चव येते. तर त्याच्यात ज्या गाठी गाठी असतील त्या चमच्याने आपल्याला जितक्या मोडून काढता येतील तेवढ्या आपण मोडून काढूया. थोड्याशा राहिल्या तरी त्या छान शिजल्या जातात आणि चांगल्या लागतात. आपली भाजी चांगली गोटून झालेली. आता मघा जे आपण पाणी काढून ठेवलेलं होतं ते पाणी आपण परत आपल्या भाजीमध्ये घालून घेऊया. मला थोडी भाजी पातळ हवी आहे म्हणून मी याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घेतलं. आता आपण पुन्हा गॅस लावूयात आणि भाजी शिजवून घेऊयात. शिजवताना मात्र सारखं भाजी हलवत राहिली पाहिजे बरं का. ह्याच्यात थोडेसे मी कच्चे जिरे घातलेत, भाजलेले वगैरे नाहीये. साधारण एवढा गूळ घातलेला आहे, चवीपुरतं मीठ. ह्याच्यामध्ये आपण भिजवलेले दाणे किंवा खोबरं किंवा भिजवलेली हरभऱ्याची डाळ सुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो. आता या भाजीला आपण चांगली उकळी आणून घेऊयात आणि मस्त वरनं खमंग फोडणी देऊयात. फोडणी करता आपण थोडं तेल घेतलंय. कधी अशी पळी घेऊन जर आपण फोडणी देणार असू तर खालचा गॅस लहान असावा, कारण काही काहीला एखाद्याला तेल पेट घेतं बरं का. छोट्या छोट्या गोष्टी असतात स्वयंपाक करण्याकरता, पण ॲक्सिडेंट कसे होतात ते सांगण्याकरता मी आपली अशा छोट्या छोट्या टिप्स देते की काही काहीला अंदाज येत नाही आपला आणि एकदम तेल पेट घेतं. आणि समजा जर तेलाने पेट घेतलं तर अशा वेळेला पटकन त्याच्यावर एखादं पातेलं पालथं घालावं. ते उचलून त्याच्याखाली पाणी वगैरे, पाणी खाली वगैरे काही करू नये. पातेलं पालथं घातलं ना मोठं, ती आग असते ती विझून जाते. आता आपली मोहरी तडतडायला लागल्याबरोबर मी लागली गॅस बंद केला. त्याच्यात हिंग, थोडीशी हळद, थोडासा कढीपत्ता, थोडे मिरच्यांचे तुकडे आणि लाल तिखट. हे आपलं काश्मीरी लाल तिखट आहे म्हणून छोटा लहान चमचा तो 1-1.5 चमचा घातला. आणि आता ही आपली खमंग फोडणी आपण आपल्या भाजीवर घालूया. 1-2 मिनिटं ही अशीच झाकणी ठेवली की ती जो स्वाद सगळा फोडणीचा आहे तो त्या आपल्या भाजीत येतो. आणि मग वेळेवर आपण ज्या वेळेला वाढतो त्यावेळेला पुन्हा एकदा गरम करून घ्यायचं. आपली मस्त आंबट चुक्याची भाजी तयार झाली.
आहे की नाही अगदी सोपा साधा गरम गरम भाजी, त्याच्यावर मस्त तेलाची फोडणी, गरम भात, वरती तुपाची धार हवी असेल तर, आणि असा छान सोपा साधा मेनू करून बघा, मस्त पोट भरेल आणि रात्री शांत झोप येईल. नक्की करून बघा. आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.